Gangapur तालुक्यातील माहुली शिवारात मंगळवार तारीख 24 जून रोजी सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास शेतात काम करत असताना एका शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने शेतकऱ्याला बिबट्या दिसताच शेतकरी सतर्क झाल्याने मोठा अनर्थ टळला. मात्र या घटनेमुळे गावामध्ये भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागावर गावकऱ्यांकडून निष्क्रियतेचा आरोप केला जात आहे. या अगोदरही बिबट्याच्या हल्ल्यात पाळीव जनावरांचा बळी गेला आहे. वन विभाग केवळ आश्वासन देतंय, आता पिंजरा लावून या बिबट्याला जेरबंद करा अशी मागणी गावकऱ्यांकडून केली जात आहे.
सोबत काय प्रकार घडलाय?
मी मोटर चालू करायला आलतो 5-5:30ला, तेव्हा तिकडून मोटर चालू करीत असताना मागून बिबट्याने माझ्यावर हल्ला करायचा प्रयत्न केला. शेजारी दोघं जण पाणी लावत होते, तर त्यांनी आवाज दिला म्हणून बिबट्या आला, बिबट्या आला. तर मी त्यांच्याकडे धाव घेतल्यामुळे माझा जीव वाचला.
कुत्रा खाल्ला, बकरी खाल्ली, मग काय माणसं खाल्ल्यावर फोन करावं का यांना? माणसं खाल्ल्यावर येते काय?
माहुली शहरामध्ये नजीकच कान्होबावाडीची शाळा आहे. तर या ठिकाणी पूर्ण भीतीचं वातावरण तयार झालेलं असून लहान मुलं त्या शाळेमध्ये कसे पाठवायचे हा मोठा प्रश्न तयार झालेला आहे. आणि शेजारी पाजारी छोटे मुलं जे आहेत तर ते लोक त्या भीतीपोटी घरी ठेवत आहे अशी परिस्थिती. त्यामुळे एक वन विभागाला एक विनंती आहे की याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा. आणि आज सुरेश बाळासाहेब लांडे यांचा जीव थोडक्यात वाचलेला आहे, त्यांनी अगोदरच सांगितलं. जर समोर जर व्यक्ती नसते, त्यांनी जर आवाज दिला नसता तर आज काही ना काही अनर्थ घडला असता.
वन विभागाने आपल्याला काय उत्तर दिलंय?
वन विभाग उडवाउडीच उत्तर देत आहे. तुम्हाला दिसला कधी काय, हे रोजच मी पंचनामे करतोय, एकटा काय काय करू, या सगळ्या गोष्टी त्यांच्या म्हणजे त्यांची मनस्थिती नाही का इथे येऊन बघण्याची.